शालेय शिक्षण विभागातील शिक्षकांना ज्या सोयी सुविधा मिळतात त्या महानगरपालिका आणि नगरपालिका विभागातील शिक्षकांना मिळाल्या पाहिजेत, याकडं आमदार सतेज पाटील यांनी विधिमंडळात लक्ष वेधलंय. त्यावर उत्तर देताना शालेय शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी या संदर्भात एकमत असून लवकरच बैठकीचं आयोजन करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. शालेय शिक्षण विभागातील शिक्षकांना मिळणाऱ्या सुविधा महानगरपालिका आणि नगरपालिका शिक्षकांनाही मिळाव्यात अशी मागणी आमदार सतेज पाटील यांनी विधानसभेत केली आहे. शिक्षकांचा पगार आणि सुविधा यांचा विषय थेट राज्य शिक्षण विभागाकडे जावा यासाठी त्यांनी संयुक्त बैठकीचं आयोजन करण्याची मागणी केली आहे. यावर उत्तर देताना शालेय शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी या संदर्भात कोणतंही दुमत नाही असं स्पष्ट करत लवकरच उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होईल असं आश्वासन दिलंय.
अ, शिक्षकांचा पगार हा शिक्षण विभागाकडून आपल्या राज्यातल्या सगळ्या जातो. हे महानगरपालिका आणि नगरपालिकेची आस्थापना तेवढी नगर विकासकडे आहे. त्यामुळं त्यांची मेडिकलची बिलं निघणं, पगार वेळेवर न होणं, पन्नास टक्के शासन देते. आमची मागणी आहे की शंभर टक्के शासनानं द्यावं. जसं जिल्हा परिषदला सगळ्या शाळांना आपण शंभर टक्के देतो, ती बऱ्याचदा चर्चा झालेली आहे. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हे हा पगाराचा विषय हा शालेय शिक्षण विभागाकडेच अ, तो गेला पाहिजे, जेणेकरून एक प्रोसेस त्यांची शिक्षण विभागाची आहे, नाही तर नगर विकासाला प्रायोरिटीवर नाही आहे. तर तशा संदर्भात काय एखादी संयुक्त बैठक घेऊन शासन त्याचा विचार करेल का?